नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल आपण दिलेल्या अंदाजानुसार आज जत तालुका, जत तालुक्याच्या आजूबाजूचा परिसर, जतचा पूर्व भाग तसेच कवठे मंकाळ या तालुक्यात पावसाला सुरुवात झालेली आहे, हे आपण पाहू शकता. सध्या जत आणि जतच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये शेगाव, बनाळी, अंतराळ, वायफळ, निगडी तसेच सांगोला तालुक्याचा डिकसळ, पारे या भागात पावसाला सध्या सुरुवात झालेली आहे. आपण हे चित्र पाहू शकता. तसेच येत्या दोन ते तीन तासामध्ये मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागात पंढरपूर तालुका असेल, सोलापूर शहर परिसर, अक्कलकोट तसेच सांगोला तालुक्याचा काही भाग या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होऊ शकते. तसेच जतचा पूर्व भाग सोन्याळ, माडग्याळ, जडरबोबलाद, गोंधळेवाडी, संख, उटगी, उमदी, मंगळवेढ्याचा दक्षिणेकडील भाग तसेच कर्नाटकातील विजापूर, इंडी या भागात सायंकाळी पावसाला सुरुवात होऊ शकते. दररोजचा हवामान अंदाज पाहत राहा. दररोजचे अपडेट पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट करत जावा आणि व्हिडिओला लाईक करा. आजचा हा हवामान अंदाज आपण इथेच थांबू. उद्याचा हवामान अंदाज आपण सायंकाळी देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.